नमस्कार. सक्षम नागरिक मोहीम हा उपक्रम Bhagyashree Foundation तर्फे महाराष्ट्रातील विविध शाळांमध्ये सुरू आहे. सक्षम नागरिक मोहिमेच्या अंतर्गत दोन उपक्रम आहेत. एक आहे रोजनिशी उपक्रम, ज्याचे मार्गदर्शक आहेत डॉक्टर अनिल काकोडकर, आणि आत्मनिर्भर युवक उपक्रम, ज्याचे मार्गदर्शक आहेत लेफ्टनंट जनरल डॉक्टर दत्तात्रय शेकटकर. या अंतर्गत आपले शिक्षक मित्र अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला सहकार्य करत आहेत. यातील एक महत्त्वाचा भाग आहे तो म्हणजे वाचनातून व्यक्तिमत्व विकास, त्याविषयीचा आजचा आपला हा व्हिडिओ आहे. यामध्ये हा भाग आहे की विद्यार्थ्यांनी किंवा शिक्षकांनी त्यांना आवडलेलं एखादं पुस्तक वाचायचं आहे, किंवा तुम्ही आधी वाचलेलं पुस्तक असेल, तुम्हाला जे भावलेलं आहे, ज्यातले विचार तुम्हाला पटलेले आहेत, किंवा ज्या पुस्तकातील विचारांनी तुमच्या जीवनामध्ये काही बदल घडवून आणलेला आहे, तुमच्या विचारांना दिशा दिलेली आहे, तर असं जे पुस्तक असेल त्यामधील काही भाग, कारण पूर्ण पुस्तक तर आपण सांगू शकत नाही, त्याला भरपूर वेळ लागेल, परंतु हा मुख्यत्वे उपक्रम कशासाठी आहे ते प्रथम समजून घ्या की विद्यार्थ्यांची वाचनामध्ये गोडी वाढावी म्हणून आहे. अर्थातच जेव्हा आपण शिक्षक म्हणून उभे राहतो तेव्हा आपलं देखील वाचन चांगलं असणं फार आवश्यक आहे, कारण आपण स्वतः जी गोष्ट करत असतो तीच आपण दुसऱ्याला कर म्हणून सांगितली तर त्याचा त्याच्यावर चांगला परिणाम होतो. आपणच करत नसू तर तितक्या ठामपणे आपण ती सांगू देखील शकणार नाही. आणि शिकवताना आपण जर वेगवेगळी पुस्तकं वाचत असू, वेगवेगळे विचार वाचत असू, वेगवेगळ्या लेखांविषयी लेखकांविषयी माहिती घेत असू, तर काय होतं, ते शिकवताना आपोआपच आपलं जे शिकवणं आहे त्याच्यामध्ये ते विषय येतात आणि विद्यार्थ्यांपर्यंत ते पोहोचतात. तर वाचनातून व्यक्तिमत्व विकासचं मुख्य उद्दिष्ट आहे की आपल्या विद्यार्थ्यांनी वाचनाकडे आकृष्ट व्हावं, त्यांना स्वतःला वाचावंसं वाटावं. कारण शिक्षक मित्र हो, मी एक गोष्ट तुम्हाला सांगू इच्छिते की आपल्या ह्या कामाच्या अंतर्गत Bhagyashree Foundation च्या माध्यमातून मी स्वतः विविध शाळांमध्ये महाराष्ट्रातल्या फिरले आहे, शासकीय शाळा असोत की प्रायव्हेट शाळा असोत. आणि सुरुवातीला एक ग्रंथाली प्रकाशन माझी पुस्तकं प्रकाशित करतं, तर एक आम्ही ठरवलं होतं की ग्रंथाली प्रकाशनकडून काही पुस्तकं घेऊन ती विविध शाळांना देणगी म्हणून द्यायची, आणि म्हणून मी शाळांची पाहणी केली. पण ही पाहणी करताना एक गोष्ट आढळून आली, ती म्हणजे प्रत्येक शाळेला वाचनालय आहे. अगदी आदिवासी भागातल्या शाळांना देखील वाचनालय आहे, तिथे कम्प्युटर आहे, तिथे प्रोजेक्टर आहे, तर मग शिक्षण का नाही आहे? तर शिक्षण जायला हवं, वाचन जायला हवं. मुलं का वाचत नाही आहेत कित्येक ठिकाणी? मी असं नाही म्हणणार की सर्व ठिकाणी वाचत नाही आहेत, परंतु ज्या ठिकाणी हे विद्यार्थी वाचत नाही आहेत किंवा वाचलेलं त्यांना सांगता येत नाही आहे. जर वर्गात मी विचारलं की काय वाचलं तर कुठलेच विद्यार्थी काही सांगायला तयार होत नसत, तर मग काय उपयोग त्या वाचनाचा? आपल्याला एक्सप्रेस होता यायला हवं, आपल्याला व्यक्त होता यायला हवं, सांगता यायला हवं. कारण जे जीवन आहे ते फक्त दहावीपर्यंतच आहे का? नाही, पुढे जाऊन खरं जीवन सुरू होणार आहे. दहावीपर्यंत आपण एक या पुढच्या जीवनामध्ये वागण्यासाठी तयार होत आहोत. बेसिक कोर्स ज्याला आपण म्हणतो आयुष्याचा, तो दहावीपर्यंत होतो आणि खरं जीवन तर पुढे सुरू होतं. आपण युवक अवस्था येते, त्यानंतर तारुण्य अवस्था येते आणि तेव्हा ही जी बालपणातली मुळं असतात ना, ती फार उपयोगी पडतात आणि ह्या मुळांना खतपाणी घालण्याचं काम ही आपली पुस्तक मित्र करत असतात. कारण अनुभव हे शिक्षण आहे, पण प्रत्येक अनुभव आपण स्वतः घेऊ शकत नाही. तर ह्या लेखकांकडून, या वेगवेगळ्या लेखांमधून आपल्याला वेगवेगळे अनुभव पुस्तकांद्वारे मिळतात आणि ते अनुभव आपलं जीवन समृद्ध करतात. आणि याकरता मुलांनी अवांतर वाचन हे केलंच पाहिजे आणि तरच त्यांना पाठ्यपुस्तकातील धडे देखील समजायला मदत होईल. त्यांची आकलन क्षमता, त्यांची एकाग्रता, त्यांच्यामधील संयम आणि धैर्य किंवा त्यांची विचार करण्याची जी क्षमता आहे ती, या सर्व गोष्टी वाढण्यासाठी, एक त्यांच्यामध्ये जाणीव निर्माण होण्यासाठी हे पुस्तक मित्र त्यांना जरूर मदत करतील. तर हे जे आहे शिक्षकांनी, एक भाग असा आहे की शिक्षकांनी चांगली पुस्तकं वाचून त्या किंवा त्यांना आवडलेल्या पुस्तकामधील भाग विद्यार्थ्यांना समजेल अशा भाषेत सांगायचा आहे. आणि दुसरा या वाचनातून व्यक्तिमत्व विकास या उपक्रमाचा भाग आहे विद्यार्थ्यांनी चांगली पुस्तकं वाचून त्यामधलं त्यांना काय समजलं, काय जाणवलं हे सांगायचं आहे. आणि हे वेगवेगळ्या शाळांमध्ये वेगवेगळ्या विद्यार्थ्यांपर्यंत तुमचे शिक्षकांचे आणि विद्यार्थ्यांचे अनुभव जर जातील तर इतरांना देखील ते करावंसं वाटेल. एखादी चांगली गोष्ट असते ती प्रत्येकाला वाटते ना की याने केली आहे तर मी देखील करेन, याला त्याचा उपयोग झाला आहे तर मला देखील होईल. तर आजचा आपला जो व्हिडिओ आहे त्याच्या अंतर्गत तुम्हाला मार्गदर्शन करणार की विद्यार्थ्यांनी कशा प्रकारे आपलं जे पुस्तक वाचलं असेल ते कशा प्रकारे त्याची माहिती सांगावी. तर प्रथम एक गोष्ट लक्षात घ्या की या व्हिडिओमध्ये आरोही भामे हिने वनवास या पुस्तकातील कथा सांगितलेली आहे. याचे लेखक आहेत प्रकाश नारायण संत आणि त्यातील लंपन या व्यक्तिरेखेविषयी ती आपल्याला माहिती सांगते आहे.
तर एक महत्त्वाची गोष्ट ह्या व्हिडिओ दाखवण्यापूर्वी मी आपल्याला सांगते की तंतोतंत काही मुलांनी असंच करायचं नाही आहे. त्यांना त्यांच्या व्यक्तिमत्वाप्रमाणे व्यक्त होऊ दे, त्यांचा विकास त्यांच्या आवडीनिवडीप्रमाणे होऊ दे, त्यांचे जे काही सूक्ष्म गुण आहेत ते बाहेर येऊ देत. पण एक तुम्हाला उदाहरण म्हणून हा व्हिडिओ आम्ही देत आहोत की कशा प्रकारे आपण एखादं पुस्तक वाचलं तर त्याचं नुसतं नाव, त्याची किंमत किंवा त्याच्यामध्ये काय आहे ते दोन ओळीत सांगून होईल का, तर नाही. आपल्याला त्यातून काय समजलं, जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन कशा प्रकारे विकसित झाला, कोणत्या नवीन गोष्टी कळल्या, हे विद्यार्थी मित्रांनो तुम्ही सांगणं आवश्यक आहे. आणि माझ्या शिक्षक मित्रांना ही विनंती आहे की त्यांनी आपल्या विद्यार्थ्यांना हे सांगावं, कारण आम्ही या सक्षम नागरिक मोहिमेमध्ये मुख्य उद्दिष्ट तेच आहे की शिक्षक आणि विद्यार्थी यांचे संबंध जवळीकीचे व्हावे आणि त्यातून विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास व्हावा. तर शिक्षक मित्रांनो, तुम्ही हे आपल्या विद्यार्थ्यांना सांगा की अशा प्रकारे तुम्ही वाचलेल्या गोष्टी सांगा. बघा किती गंमत येईल त्यांना. वेगवेगळी पुस्तकं ते अजून आवडीने वाचायला लागतील जेव्हा आपण त्यांचं अशा प्रकारे माहिती जी त्यांनी सांगितलेली आहे ती दुसऱ्यांपर्यंत पाठवू. विद्यार्थी वेगवेगळ्या प्रकारे ती सांगू लागतील आणि कितीतरी मजा येऊन जाईल, कितीतरी विषयांची माहिती विद्यार्थ्यांना कळेल. मग ते वैज्ञानिक गोष्टींची पुस्तकं असू देत की दुसरी कोणती पुस्तकं असू देत की पंचतंत्रातली गोष्टी असू देत, कुठल्याही गोष्टी विद्यार्थ्यांना ज्या आवडल्या आहेत त्यांच्या वयोमानाप्रमाणे त्यांनी त्या सांगाव्यात आणि व्यक्त व्हायला शिकावं. कारण ते व्यक्त होतील तेव्हाच खऱ्या अर्थाने त्यांचा व्यक्तिमत्व विकास सुरू होईल आणि व्यक्तिमत्व विकास सुरू होईल तर पुढील आयुष्य ते सक्षमतेने जगतील, सक्षम नागरिक म्हणून उदयाला येतील. तर मग आपल्या विद्यार्थ्यांना तुमचा शालेय अभ्यासक्रम चालू असताना देखील कधीतरी आठवड्यातून एकदा, महिन्यातून एकदा एक पुस्तक वाचायला सांगा आणि त्याची माहिती सांगायला सांगा. आणि तुम्हाला त्यांनी वाचन केल्यामुळे, विद्यार्थ्यांनी वाचन केल्यामुळे त्यांच्यामध्ये काय बदल घडून आला हे तुमचे अनुभव तुम्ही आमच्याशी शेअर करा. तुम्ही देखील शिक्षक मित्रांनो तुमची काही पुस्तकांची माहिती आमच्यापर्यंत पाठवा. चला तर मग आपल्या सर्व विद्यार्थ्यांना आपण वाचते करूया. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव आरोही अतुल भामे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. रोजनिशी उपक्रमाअंतर्गत वाचनातून व्यक्तिमत्व विकास यासाठी आज आपण एका पुस्तकाबद्दल बोलूयात. माझी परीक्षा नुकतीच संपली होती आणि मला उन्हाळ्याची सुट्टी लागली होती, पण फारच कंटाळा येत होता, म्हणून वाटलं एखादं पुस्तक वाचूयात. मग माझ्या हाती लागलं वनवास नावाचं एक पुस्तक. नावावरून मला वाटलं हे कसलं पुस्तक बरं, पण खुद्द शेक्सपियर सांगून गेला नावात काय आहे. मग काय, मी सरळ मांडी ठोकून पुस्तक वाचायला सुरुवात केली. पुस्तक वाचताना मी खूप हसले, पण तेवढीच इमोशनल पण झाले. हां, पुस्तकातलं प्रत्येक वाक्य असं डोळ्यासमोर उभं राहत होतं.
एका चित्रपटासारखं. याचं कारण म्हणजे प्रकाश नारायण संत यांचे उत्कृष्ट लेखन. त्यांचे वडील नारायण संत हे एक उत्तम ललित लेखक होते. त्यांच्या आई इंदिरा संत या श्रेष्ठ कवयित्री होत्या. म्हणूनच कदाचित त्यांना लेखनाची गोडी लागली असावी. तर ही गोष्ट आहे लंपन नावाच्या एका मुलाची. गोष्ट चालू होते तेव्हा लंपनचे आई-बाबा त्याला बेळगावला त्याच्या आजी आजोबांकडे शाळेसाठी पाठवतात. म्हणूनच पुस्तकातली भाषाही बेळगावी, मराठीला कन्नडी चाल. हा शहरातला लंपन गावात अगदी लगेच रुळतो. खोडकर, मजेशीर, निरागस, बिनधास्त, चौकस, थोडा भित्रा पण शूर हा, असा हा आपला लंपन. खरं तर लंपन आपल्या गोष्टीचा हिरो, पण तो काही सुपर हिरो वगैरे नाही, आपल्यातलाच येतो. आपलासा वाटतो लंपन. आपल्यामध्ये आणि लंपनमध्ये बरेच साम्य आहे. त्यालाही परीक्षेचं टेन्शन आणि आपल्यालाही. त्याच्याही डोक्यात सतत काहीतरी चालू असतं आणि आपल्याही. हे पुस्तक लिहिलं गेलं होतं 1994मध्ये, पण आजही ते तितकंच ताजं टवटवीत आहे. बहुधा म्हणूनच त्यात पत्रव्यवहार जास्त उल्लेखला आहे. मला तर वाटतं बाबा, ईमेल्स, व्हॉट्सॲपच्या ऐवजी आपण पत्रानेच संवाद साधावा. फारच मज्जा येते. खरं सांगू, मैत्रीचे धडे तर याच पुस्तकातून शिकावे. मैत्रीला एक शुद्ध निर्मळ रूप मिळाले ते वनवासमुळे. लंपनची सर्वात जवळची मैत्रीण सुमी असो वा त्याचे शाळेतले बाकीचे मित्र, त्यांची मैत्री काही फक्त फ्रेंडशिप डे वगैरे यासाठी नव्हती, तर जन्मभर साथ देणारी होती. लंपनचं आणि त्याच्या आईचं नातंही तितकंच शुद्ध आणि अतूट. आईपासून लांब राहणाऱ्या लंपनला त्याच्या आईच्या येणाऱ्या आठवणीनं होतो तो वनवासच. त्याला गावाकडे होतेच हो त्याचे आजी आजोबा, पण आईची माया ती आईची माया शेवटी. हां, पण त्याचे आजी आजोबा फार कडक होते. पण शेवटी त्याच्याच काळजीपोटी ना. असंच असतं सगळ्या मोठ्यांचं, म्हणून उगाचच त्यांच्यावर रुसून नाही बसायचं. कधी कधी मलाही वाटतं झाडावर चढावं, भाताच्या शेताच्या टोकावर बसावं, पाण्यातले खेकडे पकडावे, बेडकांना पाहावं, अगदी लंपनसारखंच. पुस्तक वाचल्यावर तर असं वाटलं जणू मी हे सारं काही अनुभवलंय. जरी मी हे पुस्तक कितीही वेळा वाचलं, म्हणजे लंपनच्या भाषेत मॅडसारखं 1760 वेळा जरी वाचलं तरी हे पुन्हा वाचायची माझी भूक कधी भागेल कोणास ठाऊक. म्हणूनच हे पुस्तक सर्वांनी वाचावं. आता मी पण परत वाचणार आहे. धन्यवाद.